MPSC परीक्षेसाठी लोकसत्ता वृत्तपत्र विश्लेषण. MPSC महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षेच्या तयारीसाठी लोकसत्ता वृत्तपत्राचे विश्लेषण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. वर्तमानपत्रातील बातम्या, लेख आणि संपादकीय विभाग, एडिटोरियल, एमपीएससीच्या चालूघडामोडी, CurrentAffairs, सामान्य अध्ययन, जनरल स्टडीज आणि निबंध लेखनासाठी एसे रायटिंग उपयुक्त ठरतात. आजच्या लोकसत्ता वृत्तपत्रातील चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस एमपीएससीसाठी महत्त्वाचे घटक. आजच्या चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस लोकसत्ता वृत्तपत्रात एमपीएससीच्या दृष्टिकोनातून खालील विषयांवरील बातम्या, लेख आणि संपादकीय वाचणे उपयुक्त ठरू शकते. संपादकीय आणि स्तंभ, एडिटोरियल्स अँड कॉलम्स. समोरच्या बाकावरून, समोरच्या बाकावरून आणि इतर स्तंभ एमपीएससीच्या मुख्य परीक्षेतील सामान्य अध्ययन पेपरसाठी आणि विश्लेषणात्मक उत्तरे लिहिण्यासाठी उपयोगी असतात. यामध्ये राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि प्रशासकीय विषयांवरील सखोल माहिती मिळते. काळाचे गणित किंवा तत्सम लेख ऐतिहासिक आणि तत्त्वज्ञानाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असू शकतात. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय घडामोडी, नॅशनल अँड इंटरनॅशनल अफेअर्स. सरकारला उपरती, MPSC सचिवांच्या सदोष नियुक्तीचा आदेश अखेर बदलला यासारख्या बातम्या प्रशासन आणि राजकीय घडामोडींवर प्रकाश टाकतात, जे एमपीएससीच्या Rajyaseva मुख्य आणि मुलाखतीसाठी महत्त्वाचे आहेत. क्रीडा विभागातील बीसीसीआयने महिला क्रिकेटला दिलेली चालना यावरचा लेख सामाजिक आणि महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे. अर्थव्यवस्था आणि विज्ञान तंत्रज्ञान, इकॉनॉमी अँड सायन्स टेक्नॉलॉजी. वीज, पतंग आणि ओला मांजाचा वायफाय, मोबाईल व टचस्क्रीनच्या शोधाशी काय संबंध यांसारखे लेख विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाच्या मूलभूत संकल्पना आणि त्यांच्या उपयोगांसाठी महत्त्वाचे आहेत. MPSC सचिवांच्या नियुक्तीतील वाद आणि शासनाची उपरती. बातमीचा सारांश, the core issue. मूळ मुद्दा: महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या MPSC सचिवपदावर अवर जिल्हाधिकारी जगन्नाथ वीरकर यांची नियुक्ती झाली होती. मात्र शासनाने काढलेल्या पहिल्या आदेशात त्यांची नियुक्ती सदस्य सचिव, मेंबर सेक्रेटरी म्हणून करण्यात आली होती. कायदेशीर अडचण: एमपीएससीची स्थापना भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद तीनशे पंधरानुसार झाली आहे आणि आयोगामध्ये केवळ अध्यक्ष आणि सदस्य, नियमानुसार पाच सदस्य यांचा समावेश असतो. सचिव हे केवळ प्रशासकीय काम पाहतात, ते आयोगाचे सदस्य नसतात आणि त्यांना धोरणात्मक निर्णय घेण्याचा अधिकार नसतो. आयोगाच्या नियमावलीत सदस्य सचिव, मेंबर सेक्रेटरी असे पद अस्तित्वात नाही. परिणाम: शासनाच्या या सदोष आदेशामुळे आयोगात नियमांविरुद्ध सातवा सदस्य सचिवांच्या रूपात समाविष्ट केला जात आहे का, असा गंभीर प्रश्न उपस्थित झाला. यामुळे आयोगाच्या स्वायत्ततेवर आणि नियमावलीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. शासनाची सुधारणा, रिव्हर्सल. लोकसत्ता वृत्तपत्राने या कायदेशीर त्रुटीवर प्रकाश टाकल्यानंतर शासनाने आपल्या आदेशात सुधारणा केली. नवीन आदेशात विरकर यांची नियुक्ती सदस्य सचिवऐवजी केवळ सचिव म्हणून असल्याचे स्पष्ट केले. MPSC तयारीसाठी या बातमीचे महत्त्व इन डिटेल.
ही बातमी MPSC च्या Rajyaseva मुख्य परीक्षा मेन्स आणि मुलाखतीसाठी इंटरव्ह्यू खालीलप्रमाणे महत्त्वाची आहे. सामान्य अध्ययन पेपर जीएस पेपर्ससाठी महत्त्व. विषय, उपघटक, MPSC साठी उपयोग. राज्यव्यवस्था, पॉलिटी, संवैधानिक संस्था, कॉन्स्टिट्यूशनल बॉडीज, MPSC. अनुच्छेद तीनशे पंधरा अन्वये स्थापन झालेल्या MPSC ची संरचना, स्ट्रक्चर, कार्य, फंक्शन्स आणि स्वायत्तता, ऑटोनॉमी समजून घेण्यासाठी ही घटना महत्त्वाची आहे. प्रशासन आणि सुशासन, ॲडमिनिस्ट्रेशन आणि गुड गव्हर्नन्स, नियुक्तीतील नियम, अपॉइंटमेंट रूल्स आणि प्रशासकीय पारदर्शकता, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रान्सपॅरन्सी. प्रशासकीय निर्णय घेताना नियमांचे पालन किती महत्त्वाचे असते आणि एक छोटासा चुकीचा शब्द, उदा. सदस्य सचिव, कसा मोठा प्रशासकीय कायदेशीर प्रश्न निर्माण करू शकतो हे समजते. चालूघडामोडी, CurrentAffairs, MPSC आणि विद्यार्थी हित. आयोगाच्या निर्णयांचा थेट परिणाम विद्यार्थ्यांच्या भविष्यावर होतो. परीक्षा वेळेवर आणि नियमानुसार होण्यासाठी आयोगाच्या प्रशासकीय कारभारात अचूकता किती आवश्यक आहे हे अधोरेखित होते. दोन. मुलाखतीसाठी इंटरव्ह्यू महत्त्व. मुलाखतीत या विषयावर आधारित प्रश्न विचारले जाऊ शकतात. एक. MPSC च्या स्वायत्ततेवर अलीकडे प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? उत्तर तयार करा. MPSC ही घटनात्मक संस्था आहे आणि तिचे कार्य नियमांनुसार चालणे आवश्यक आहे. सचिवांच्या नियुक्तीतील दोष सदस्य सचिव प्रशासकीय त्रुटीमुळे झाला, जो लगेच सुधारण्यात आला. दोन. तुमच्या मते प्रशासकीय निर्णय घेताना नियमपालन, रूल ऑफ लॉ आणि गरज, नीड यापैकी कशाला अधिक महत्त्व द्यावे? उत्तर तयार करा. नियमांचे पालन हे प्रशासकीय व्यवस्थेचा आधार आहे. MPSC सारख्या संस्थेमध्ये नियुक्ती करताना घटनेतील आणि नियमांमधील तरतुदींना सर्वोच्च प्राधान्य देणे आवश्यक आहे. तीन. MPSC मध्ये सचिव आणि सदस्य यांच्या भूमिकेतील फरक स्पष्ट करा. उत्तर तयार करा. सदस्य हे धोरणात्मक, पॉलिसी आणि निर्णयात्मक डिसिजन मेकिंग कार्य करतात, तर सचिव हे प्रशासकीय, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आणि कार्यालयीन व्यवस्थापनाचे कार्य पाहतात. सचिवांना धोरणात्मक निर्णय घेण्याचा अधिकार नसतो. टीप: या बातमीतून MPSC उमेदवारांना प्रशासकीय शब्दांची अचूकता, घटनात्मक संस्थांचे कार्य आणि नियमांचे महत्त्व याबद्दल सखोल माहिती मिळते. त्यामुळे अशा बातम्या वाचून त्यांचे नोट्स काढणे अतिशय फायदेशीर ठरते. MPSC च्या स्वायत्ततेवरील प्रश्नचिन्ह विश्लेषण. MPSC महाराष्ट्र लोकसेवा आयोगच्या स्वायत्ततेवर ऑटॉनॉमी प्रश्नचिन्ह निर्माण होणे ही गोष्ट प्रामुख्याने प्रशासकीय हस्तक्षेप आणि नियुक्तीतील त्रुटी यांच्या संदर्भात पाहिली जाते. तुम्ही उल्लेख केलेल्या विशिष्ट बातमीच्या MPSC सचिवांच्या नियुक्तीतील सदोष आदेश संदर्भात या घटनेचे विश्लेषण खालीलप्रमाणे करता येईल. एक. स्वायत्ततेवर प्रश्नचिन्ह का निर्माण झाले? MPSC ही भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद तीनशे पंधरानुसार स्थापन झालेली एक घटनात्मक संस्था, कॉन्स्टिट्यूशनल बॉडी आहे. तिचे मुख्य कार्य गुणवत्ता, मेरिट आणि निष्पक्षता, इम्पार्शियालिटी राखणे हे आहे.
सदोष नियुक्ती आदेश. शासनाने अवर जिल्हाधिकारी जगन्नाथ वीरकर यांची नियुक्ती करताना त्यांना सदस्य सचिव, मेंबर सेक्रेटरी म्हणून नियुक्त करण्याचा आदेश काढला होता. घटनात्मक उल्लंघन. एमपीएससीमध्ये केवळ अध्यक्ष आणि सदस्य निश्चित संख्येनुसार असू शकतात. सदस्य सचिव असे पद आयोगाच्या नियमावलीत अस्तित्वात नाही. सचिवांचे काम केवळ प्रशासकीय असते. त्यांना आयोगाच्या धोरणात्मक निर्णयात, जसे की परीक्षा पद्धत, निकाल ई सदस्य म्हणून समावेश करता येत नाही. हस्तक्षेपाचा अर्थ. या सदोष आदेशामुळे शासनाने अप्रत्यक्षपणे आयोगाच्या नियमांमध्ये आणि संरचनेत बदल करण्याचा प्रयत्न केला का आणि आयोगामध्ये नियमांविरुद्ध सातवा सदस्य सचिवांच्या रूपात समाविष्ट करून आयोगाच्या धोरणात्मक कारभारात हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला गेला का, असा गंभीर प्रश्न उपस्थित झाला. याचमुळे आयोगाच्या स्वायत्ततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. दोन. स्वायत्तता कशासाठी आवश्यक? एमपीएससीचा उद्देश. एमपीएससीला स्वायत्तता असणे खालील कारणांसाठी अनिवार्य आहे. निष्पक्ष निवड. आयोगाने कोणत्याही राजकीय किंवा प्रशासकीय दबावाशिवाय निवड प्रक्रिया, रिक्रुटमेंट प्रोसेस स्वतंत्रपणे चालवणे. गुणवत्ता. गुणवत्तापूर्ण, मेरिटोरियस उमेदवारांची निवड सुनिश्चित करणे, जेणेकरून प्रशासनामध्ये कार्यक्षम आणि सक्षम अधिकारी येतील. विश्वासार्हता. परीक्षा प्रक्रियेवर आणि निकालांवर उमेदवारांचा अखंड विश्वास टिकवून ठेवणे. तीन. शासनाची उपरती आणि अंतिम परिणाम. वृत्तपत्राची भूमिका. लोकसत्ताने या कायदेशीर त्रुटीवर आवाज उठवल्यानंतर शासनाने आपली चूक स्वीकारली आणि आदेश बदलला. सुधारित आदेश. नवीन आदेशात वीरकर यांची नियुक्ती नियमानुसार केवळ सचिव म्हणून स्पष्ट करण्यात आली. निष्कर्ष. प्रशासनाने त्वरित चूक सुधारल्यामुळे आयोगाची घटनात्मक रचना आणि स्वायत्तता धोक्यात येण्यापासून प्रतिबंध झाला. हा प्रशासकीय निर्णय प्रशासकीय पारदर्शकता, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रान्सपॅरन्सी आणि दोष दुरुस्ती, करेक्टिव्ह ॲक्शनचे उदाहरण आहे. MPSC परीक्षा आणि मुलाखतीच्या दृष्टीने ही घटना राज्यघटना, पॉलिटी, संवैधानिक संस्थांचे कार्य, प्रशासकीय नियम आणि सुशासन, गुड गव्हर्नन्स या विषयांवर सखोल माहिती मिळविण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. बीसीसीआय आणि महिला क्रिकेटला चालना, सामाजिक आणि महिला सक्षमीकरण दृष्टिकोन. क्रीडा विभागात भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने बीसीसीआय महिला क्रिकेटला दिलेली चालना, विशेषतः समान वेतन, पे पॅरिटी आणि महिला प्रीमियर लीग डब्ल्यूपीएल सारख्या उपायांमुळे हा विषय केवळ क्रीडा क्षेत्रापुरता मर्यादित नसून तो सामाजिक परिवर्तन आणि महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. वन. समान वेतन, पे पॅरिटी धोरण आणि सामाजिक समानता. बीसीसीआयने महिला आणि पुरुष क्रिकेटपटूंना समान सामना शुल्क, मॅच फीज देण्याचा निर्णय घेऊन एक मोठे सामाजिक पाऊल उचलले आहे. लिंग समानता, जेंडर इक्वालिटी हा निर्णय थेट लिंग समानतेच्या तत्वाचे समर्थन करतो.
पुरुषांच्या बरोबरीने महिला खेळाडूंचा दर्जा आणि त्यांचे योगदान आर्थिकदृष्ट्या मान्य करणे हे समाजात महिलांच्या व्यावसायिक मूल्याला महत्त्व देते. अधिकार आणि ओळख. समान वेतन म्हणजे केवळ अधिक पैसा नाही, तर ते समान अधिकार आणि समान व्यावसायिक ओळख, प्रोफेशनल रेकॉग्निशन सुनिश्चित करते. यामुळे महिला खेळाडूंचे मनोबल वाढते आणि क्रिकेटला एक सन्माननीय आणि सुरक्षित करिअर म्हणून पाहण्याचा दृष्टिकोन तयार होतो. रूढीवादी दृष्टिकोन. खेळांमध्ये महिलांना कमी लेखण्याच्या किंवा दुय्यम स्थान देण्याच्या रूढीवादी दृष्टिकोनाला या निर्णयामुळे तडा जातो. दोन. महिला premier league W P L आणि सक्षमीकरण. महिला premier league, women's premier league W P एलची सुरुवात हा महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने एक महत्त्वाचा टप्पा आहे. आर्थिक सक्षमीकरण, इकॉनॉमिक एम्पॉवरमेंट. डब्ल्यू पी एलमुळे महिला खेळाडूंना मोठी व्यावसायिक कमाई करण्याची संधी मिळते. लिलावात खेळाडूंवर लागणाऱ्या बोली, ऑक्शन्स त्यांच्या आर्थिक आत्मनिर्भरतेत, फायनान्शियल इंडिपेंडन्स मोठ्या प्रमाणात वाढ करतात. केवळ आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या नव्हे, तर स्थानिक आणि उदयोन्मुख, डोमेस्टिक अँड इमर्जिंग महिला खेळाडूंनाही व्यावसायिक करार मिळतात, ज्यामुळे त्यांच्या कुटुंबाचे जीवनमान सुधारते. प्रतिभा प्रदर्शन आणि प्रेरणा, talent showcase and inspiration. W P L हे महिला खेळाडूंना त्यांचे कौशल्य राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रदर्शित करण्याचे मोठे व्यासपीठ, प्लॅटफॉर्म आहे. हे सामने पाहणाऱ्या लाखो मुलींसाठी या महिला खेळाडू आदर्श रोल मॉडेल्स बनतात. जर या महिला हे करू शकतात, तर मी का नाही, असा आत्मविश्वास निर्माण होतो, ज्यामुळे मुलींना क्रीडा क्षेत्रासह इतरही गैरपारंपरिक क्षेत्रांमध्ये करिअर करण्यासाठी प्रेरणा मिळते. व्यावसायिकता आणि पायाभूत सुविधा. डब्ल्यू पी एलमुळे महिला क्रिकेटमध्ये गुंतवणूक, इन्व्हेस्टमेंट वाढते, ज्यामुळे चांगले प्रशिक्षण, उत्तम पायाभूत सुविधा आणि उच्च दर्जाचे कोचिंग उपलब्ध होते. हे महिला क्रिकेटला अधिक व्यावसायिक बनवते. तीन. सामाजिक बदलाचे माध्यम. बीसीसीआयचे हे उपक्रम महिला क्रिकेटला सामाजिक बदलाचे प्रभावी माध्यम म्हणून स्थापित करतात. प्रसिद्धी, व्हिजिबिलिटी. टीव्हीवर आणि माध्यमांमध्ये महिला क्रिकेट सामन्यांचे वाढलेले प्रसारण महिला खेळाडूंची प्रसिद्धी वाढवते, ज्यामुळे त्यांना समाजात सन्मान आणि ओळख मिळते. लिंगभेदावर मात. महिला खेळाडूंचे यश समाजातील लिंगभेद आणि पक्षपाती विचारधारेवर, जेंडर बायस मात करण्यासाठी प्रभावी ठरते. सामाजिक दबाव कमी. ज्या समाजात मुलींना खेळ खेळण्यापासून परावृत्त केले जाते, तिथे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे यश सामाजिक दबाव कमी करण्यास मदत करते. थोडक्यात, बीसीसीआयचे समान वेतन आणि डब्ल्यूपीएल धोरण हे दाखवून देते की प्रशासकीय निर्णय योग्य दिशा घेतल्यास ते सामाजिक समानता आणि महिला सक्षमीकरणाचे एक शक्तिशाली साधन बनू शकतात. यामुळे महिला खेळाडू आर्थिकदृष्ट्या सक्षम होतात आणि त्या देशातील लाखो मुलींसाठी एक सकारात्मक आदर्श, पॉझिटिव्ह इमेज म्हणून समोर येतात. विज्ञान तंत्रज्ञान. वीज, पतंग आणि ओला मांजाचा वायफाय, मोबाईल व टचस्क्रीनच्या शोधाशी संबंध. तुम्ही उल्लेख केलेला लेख विज्ञान आणि तंत्रज्ञानातील मूलभूत संकल्पना, फंडामेंटल कॉन्सेप्ट्स आणि त्यातून झालेल्या आधुनिक शोधांच्या साखळीवर प्रकाश टाकतो. एमपीएससीच्या सामान्य अध्ययन, जनरल स्टडीज पेपर तीन मधील विज्ञान व तंत्रज्ञान विभागासाठी अशा प्रकारचा संकल्पनात्मक अभ्यास महत्त्वाचा असतो.
एक. मूलभूत संकल्पना, इलेक्ट्रोस्टॅटिक्स ते कम्युनिकेशन कम्युनिकेशन. हा लेख प्रामुख्याने इलेक्ट्रोमॅग्नेटिझम इलेक्ट्रोमॅग्नेटिझम या मूलभूत विज्ञानाच्या दोन महत्त्वाच्या संकल्पनांचा प्रवास दर्शवतो. अ. स्थिर विद्युत, स्टॅटिक इलेक्ट्रिसिटी आणि स्पर्श, टच स्क्रीन. वीज आणि पतंग. बेंजामिन फ्रँकलिनने पावसाळी वातावरणात पतंग उडवून वीज, लाइटनिंग ही स्थिर विद्युत शक्ती, इलेक्ट्रिक चार्ज आहे हे सिद्ध केले. ही संकल्पना विद्युत शुल्काचे इलेक्ट्रिक चार्ज अस्तित्व आणि वहन, कंडक्शन दर्शवते. Touch screen touch screen. आधुनिक टचस्क्रीन, विशेषतः कॅपॅसिटिव्ह टचस्क्रीन, याच संकल्पनेवर आधारित आहे. जेव्हा आपण स्क्रीनला स्पर्श करतो, तेव्हा आपल्या बोटातील विद्युत शुल्क, स्टॅटिक चार्ज स्क्रीनच्या पृष्ठभागावरील विद्युत क्षेत्रावर परिणाम करते. या बदलामुळे स्क्रीनला स्पर्श करणाऱ्या बिंदूचे स्थान, लोकेशन निश्चित होते. म्हणजेच फ्रँकलिनने मांडलेल्या स्थिर विद्युत संकल्पनेचा थेट उपयोग टचस्क्रीनच्या शोधात झाला. ब. इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज आणि वायरलेस तंत्रज्ञान. ओला मांजा आणि विद्युत. पतंग उडवण्यासाठी वापरलेला ओला मांजा, तंतू हा विजेचा चांगला वाहक, गुड कंडक्टर बनतो, ज्यामुळे फ्रँकलिनच्या प्रयोगात त्याला जमिनीपर्यंत वीज आणता आली. वाहकता आणि विद्युत क्षेत्रातील संबंध यातून सिद्ध होतो. वायफाय आणि मोबाईल. फ्रँकलिन आणि इतर शास्त्रज्ञांच्या मूलभूत संशोधनातून पुढे मायकल फॅरेडे आणि जेम्स क्लार्क मॅक्सवेल यांनी इलेक्ट्रोमॅग्नेटिक लहरींची, इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज संकल्पना मांडली. या लहरी ज्या प्रकाशाच्या वेगाने प्रवास करतात, त्या आजच्या वायफाय आणि मोबाईल कम्युनिकेशनचा आधार आहेत. रेडिओ लहरी, रेडिओ वेव्ज, मायक्रोवेव्ह मायक्रोवेव्स यांसारख्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक लहरींचा वापर माहितीचे वहन, डेटा ट्रान्समिशन करण्यासाठी केला जातो. एका साध्या विद्युत, इलेक्ट्रिसिटी संकल्पनेतून वायरलेस कम्युनिकेशनचा प्रचंड मोठा प्रवास झाला आहे. दोन. MPSC दृष्टिकोन आणि उपयोग. अशा लेखांचे विश्लेषण MPSC उमेदवारांना खालीलप्रमाणे मदत करते. मूलभूत संकल्पना स्पष्टता. विज्ञान व तंत्रज्ञान या विषयावर विचारले जाणारे प्रश्न अनेकदा या मूलभूत संकल्पनांवर, उदा. विद्युत, चुंबकत्व, ऊर्जा आधारित असतात. उपयोजित विज्ञान, अप्लाइड सायन्स. मूलभूत विज्ञान, उदा. स्थिर विद्युत, कसे आधुनिक तंत्रज्ञानामध्ये, उदा. टचस्क्रीन उपयोग केले जाते हे समजते. हे मुख्य परीक्षेतील तंत्रज्ञान उपयोजन या भागासाठी महत्त्वाचे आहे. उत्तरांमध्ये उदाहरणे. मुख्य परीक्षा किंवा निबंधांमध्ये विज्ञानाचा मानवी जीवनावरील परिणाम स्पष्ट करताना फ्रँकलिनचा पतंगाचा प्रयोग आणि त्याचा टचस्क्रीन, वायरलेस तंत्रज्ञानाशी संबंध ही प्रभावी उदाहरणे म्हणून वापरता येतात.